नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. नमो शेतकरी सहाव्या हप्त्यासंदर्भात मुख्यमंत्र्यांची मोठी घोषणा. बघा शेतकरी बांधवांनो, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे, कुठेही स्किप करू नका. हा व्हिडिओ अर्ध्यावरती सोडून गेलात तर शंभर टक्के तुम्ही नमोच्या सहाव्या हप्त्यापासून वंचित राहणार, त्यामुळे व्हिडिओ लक्षपूर्वक बघा. नेमकी काय केली आहे घोषणा, शेतकऱ्यांच्या खात्यावर नेमका कधी होणार नमोचा सहावा हप्ता जमा, पाहूया संपूर्ण बातमी. मित्रांनो, आत्ताच राज्याचे मुख्यमंत्री यांनी कृषी विभागासोबत तातडीनं बैठक घेतली आहे. यात नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्यासंदर्भात महत्त्वाची चर्चा करून मोठी घोषणा केली आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून अर्जंट सूचना शेतकऱ्यांना देण्यात आलेल्या आहेत. जर नमोचा सहावा हप्ता हवा असेल तर तात्काळ पुढील गोष्टी तुम्हाला कराव्या लागणार आहेत. तर चला शेतकरी बांधवांनो, पाहूया संपूर्ण अपडेट. नवीन निकषानुसार शेतकरी हा मूळचा महाराष्ट्रातीलच रहिवासी असावा, त्यासाठी तुम्हाला आधार कार्ड, मतदान कार्ड आता ओरिजिनल द्यावे लागणार आहे. कारण दोन हजार चोवीसमध्ये अनेक शेतकरी जे की बाहेरच्या राज्यातून येऊन महाराष्ट्रात जमिनी घेतल्या व नमो शेतकरी योजनेचा लाभ घेतला गेला, त्यामुळे बोगस शेतकऱ्यांची मोठी वाढ झाली होती. त्यामुळे बोगस शेतकऱ्यांना सध्या वगळण्याचे काम सुरू आहे. त्यामुळे तुम्ही तर ओरिजिनल कागदपत्र दिले आहेत ना, ते एकदा चेक करा. तसेच शेतकरी बांधवांनो, तुम्ही दिलेला मोबाईल नंबर तुमच्याच नावावर आहे की नाही ते देखील चेक करा. कारण घरातील कोणत्याही व्यक्तीचा नंबर दिला असेल तर नमोचा सहावा हप्ता तुमचा रद्द होऊ शकतो. तसंच बँक खाते आधार लिंक आहे का ते काळजीनं तपासून घ्या. मित्रांनो, बोगस शेतकऱ्यांना वगळल्यानंतर शेतकऱ्यांना नमोचा सहावा हप्ता वितरित केला जाणार आहे. सूत्रांच्या मते येणाऱ्या वीस मार्चपर्यंत नमोचा सहावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केला जाणार आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. धन्यवाद.